नमस्कार, आज आपण साबुदाणा जराही न भिजवता अगदी झटपट 10 मिनिटात तयार होणारा खमंग, खुसखुशीत आणि एकदम चविष्ट असा उपवासाचा नवीन पदार्थ कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, उपवास आपण असतो आणि साबुदाणा भिजू घालायचा अजिबात लक्ष राहत नाही. अशा टायमाला काय करावं ना काही समजत नाही. मग अशा टायमाला तुम्ही अगदी 10 मिनिटात हा पदार्थ बनवून तयार करू शकता आणि चवीला तर अगदी अप्रतिम असा लागतो, एकदम चविष्ट, जास्त मेहनत न करता एकदम झटपट बनवून तयार होतो. याच्यासाठी साबुदाणा भिजत घालायची अजिबात गरज लागत नाही. चला तर वेळ वाया न घालवता लगेच आपण हा पदार्थ बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर माझी रेसिपी थोडी जरी आवडत असेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर हे बनवण्यासाठी अगोदर मी काय केलं, गॅसवरती एक जाडबूड असलेली कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये ना मी इथे एक वाटी भरून गच्च भरून असा साबुदाणा घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा मीडियम ते लो फ्लेमवरती आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा भाजत असताना गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, नाहीतर काय होतं मग साबुदाणा वरून वरून असाच जळतो आणि आतून असाच कच्चा राहतो. त्यामुळे ना साबुदाणा भाजताना आपल्याला हमेशा लो ते मीडियम फ्लेम ठेवायची आणि असं सतत हलवत राहायचा, म्हणजे आतपर्यंत हा भाजतो आणि यातला कच्चेपणा चालला जातो. तर बघू शकता तर थोड्या वेळच्या नंतर आपला साबुदाणा छान असा भाजलेला आहे आणि याचा कलरसुद्धा अजिबात चेंज झालेला नाही, तुम्ही बघू शकता. जास्त कलर याचा अजिबात डार्क करून घ्यायचा नाही. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता साबुदाणा मोठ्या ताटामध्ये मी काढून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता बघू शकताय तुम्ही हा साबुदाणा पूर्ण असा थंड झालेला आहे, थोडाही कोमट नाही आहे, पूर्ण थंड झालेला आहे आणि पूर्ण थंड करूनच घ्यायचा आहे, थोडाही कोमट आपल्याला ठेवायचा नाही आहे. आणि थंड झाल्यानंतरच काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. साबुदाणा गरम अजिबात मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा नाही, पूर्ण थंड झाल्यानंतरच टाकून घ्यायचा आहे आणि बारीक असं याला वाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथं एकदम बारीक असा मी साबुदाण्याचा पावडर तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं याला वाटून घेतलेले आहे. आता हे जरी बारीक असले तरी थोडेफार साबुदाण्याचे जाडसर कण याच्यामध्ये असतात, त्यासाठी काय करायचं आपल्याला याला एकदा चाळून घ्यायचे, म्हणजे जे काही जाडसर कण असतात ते वरती असे निघून येतात आणि छान असं साबुदाण्याचं पीठ तयार होतं. तर बघू शकता छान असं आपलं इथं साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे एका मोठ्या वाटीमध्ये मी इथं काढून घेणार आहे. तुम्ही एखाद्या मोठ्या ताटामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल, तुम्हाला ज्याच्यामध्ये मळून घ्यायचे त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. आता आहे ना तेच मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतले, त्या काही शेंगदाण्यावरची साल काढून घेतली आणि काहीची असे ठेवलेले. आता हे थंड झाल्यानंतर मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्याला आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेले आहे. आता मी इथं ना मीडियम आकाराचे 3 ते 4 बटाटे अशा पद्धतीने बारीक कट करून घेतले होते आणि मग नंतर शिजवून घेतलेले आहेत. असं केल्यामुळे काय होतं की बटाटे पटकन शिजतात, त्यामुळे असं मला 2-3 भागामध्ये कापून असं बटाटे शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही अख्खाले शिजवले तरीसुद्धा चालेल. आता हे बटाटे आपल्याला थंड झाल्यानंतर पूर्ण असे चमच्याने बारीक करून घ्यायचे आहेत, बारीक कुस करून घ्यायचे, याच्यामध्ये अजिबात गाठे राहिले नाही पाहिजे, अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. आता लगेच आपण जे तयार केलेलं साबुदाण्याचं पीठ आहे याच्यामध्ये हे बटाटा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण बटाटा याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे.
आता लगेच आपण जे शेंगदाणे वाटून घेतले होते ते शेंगदाण्याचं कूटसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच तुम्ही 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने बारीक ठेचून घेतल्या होत्या त्यासुद्धा टाकून घेतले. तुम्ही याच्याऐवजी लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा मिरच्या कापूनसुद्धा टाकू शकता. त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचे. तर सुरुवातीला आपल्याला ह्या बटाट्यामध्येच हे पीठ आपलं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी नाही टाकायचं आपल्याला, अगोदर असं व्यवस्थित कोरडं त्याला मळून घ्यायचं आहे बटाट्या, म्हणजे जे मॉइश्चर असतं ना त्याच्यामुळे हे पीठ एकदम ओलसर असं होतं. तर बघू शकता सुरुवातीला मी इथं ह्या बटाट्यामध्ये पीठ मळून घेऊ राहिलेले. गरज लागेल तसं आपल्याला थोडं थोडं याला पाणी टाकायचं, एक सोबत जास्त पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. गरज लागलं तरच थोडं थोडं पाणी टाकत त्याचा आपल्याला छान असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता मी इथे हे सगळं पीठ मळून घेतलेलं आहे, पण हे पीठ ना मला थोडंसं असं घट्टसर वाटतं, त्यामुळे मी काय करणार थोडं थोडं पाणी टाकत नाही, याचा जास्तही घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने याचा गोळा तयार करून घेणार आहे. तर लक्ष ठेवायचं आहे, पाणी एकसोबत टाकायचं नाही, थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने साबुदाण्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हाताने जोर देत देत त्याला नीट असं मळून घ्यायचं, एकजीव हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं तळ हाताच्या मागच्या बाजूचा जोर देत हे मी पीठ व्यवस्थित असं एकजीव तयार करून घेतलेलं आहे. आता पीठ नीट मळून झाल्यानंतर लास्टमध्ये काय करायचं, आपल्याला इथं 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही उपवासाला जे तेल खाता ते उपवासात तेल याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लास्टमध्ये तेल टाकलं तर तेलात हे पीठ व्यवस्थित परत एकदा मळून घ्यायचं आहे. परत एकदा व्यवस्थित त्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं आपलं पीठ मळलं जातं. तर अशा पद्धतीने व्यवस्थित एकत्रित हे पीठ मळून घेतलेले. असं केल्यामुळे छान पीठ असं मळून घेतलं की आपले वडेसुद्धा छान बनतात. आता याचे तुम्ही गोल गोल वडेसुद्धा याचे बनवू शकता, पण मी काय करणार आहे थोडंसं चौकोनी आकार देणार आहे, त्यामुळे मी इथे एका ताटाला खाली थोडंसं तेल लावून घेतलेले आहे आणि तेलावरती आपल्याला हे पीठ थापून घ्यायचं आहे. आता हे पीठ साबुदाण्याचं असल्यामुळं साईडने कडेने असं चिरतं, पण आपल्या हाताने व्यवस्थित त्याच्या कड्या असं नीट बुजून घेत व्यवस्थित हे पीठ आपल्याला गोलसर आकार देऊन घ्यायचं आहे. तुम्ही चौकोनीसुद्धा आकार देऊ शकता. अशा पद्धतीने मी हे पीठ थापून घेतलेले आहे. हे पीठ जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही अशा आकारात हे आपल्याला थापून घ्यायचे. तर बघू शकता इथं मी जास्त पातळ नाही जास्त जाड नाही अशा आकारात व्यवस्थित त्याला असं थापून घेतले. आता काय करणार मी याला कडेने चाकूने अशा कडा कट करणार आहे आणि चौकोनी आकार देऊन घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही आकार देऊ शकता किंवा डायरेक्ट गोल केलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने मी आता चाकूने कडा कट करून घेतलेला आहे. आता चौकोनी आकारामध्ये मी याला कट करून घेणार आहे. असं केल्यामुळं दिसायलाही छान दिसतं आणि पटकनसुद्धा तयार होतं, त्यामुळे अशा पद्धतीने मी याला चौकोनी आकार देऊन घेतलेला आहे. तर बघू शकता किती छान आपले हे वडे दिसू राहिलेले आहेत आणि तळल्यानंतर अजूनच छान दिसतात. बघू शकता एकदम छान आपले हे साबुदाण्याचे वडे बनवून तयार झालेले आहेत. आता जे आपण कढीने कट केलेलं पीठ होतं त्यासुद्धा पिठाचे आपल्याला काय करायचे आहेत, गोलसर असे वडे तयार करून घ्यायचे आहेत. गोलसुद्धा आकारामध्ये वडे खूप छान असे बनवून तयार होतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आकार देऊ शकता. बघू शकता इथं गोलसुद्धा वडे छान असे आपले बनवून तयार झालेले आहेत. आता हे वडे तयार झालेले आहेत. आता हे वडे लगेच आपण तळून घेऊयात.
आता हे वडे तळण्यासाठी ना अगोदरच तेल गरम करून घेतलेले आहे. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर लगेच हे वडे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे. आता एका वेळेला जेवढं मावतील ना तेवढे वडे तेलात सोडायचे. नंतर अशा चमच्याच्या किंवा झाऱ्याच्या मदतीने तेल असं आपल्याला वड्याच्या वरच्या बाजूने सोडून घ्यायचं. अशा पद्धतीने ना दोन्ही बाजूने वडे छान असे कलर बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. वडे तळत असताना ना गॅस आपल्याला फास्टच ठेवायचा आहे, कमी गॅस नाही करायचा आहे. फास्ट ते मिडियम गॅसवरती छान असे वडे आपल्याला तळून घ्यायचे. मस्त क्रिस्पी वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत वडे बनवून तयार होतात. याचा कलर आपल्याला थोडासा चेंज करून घ्यायचा आहे. आता कलर ब्राऊन रंगाचा झाल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे. आता दोन्ही बाजूने असं उलटून पलटून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता दोन्ही बाजून छान असे तळून घेतलेले आहेत आणि याचा कलरही तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेले आहे, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आता लगेचच काय करायचं या स्टेपला आपल्याला आता यातलं पूर्ण तेल आणि निथळून घ्यायचे आणि हे वडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघू शकता किती सुंदर हे वडे आपले दिसू राहिलेले आहेत. त्या झाऱ्याच्या मदतीनं पूर्ण तेल आपल्याला निथळून घ्यायचं आणि हे वडे एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि परत अशाच पद्धतीनं दुसरे राहिलेले सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर वडे तळत असताना गॅस फास्टच ठेवायचं, एवढं लक्ष ठेवायचं आहे. तर बघू शकता इथं दुसरेसुद्धा वडे छान आपले असे तळलेले आहेत, मस्त वरून कुरकुरीत आतून खुसखुशीत झालेले आहेत. बघू शकता दिसायलाही किती छान दिसू राहिलेले आहेत. जेवढे छान दिसतात ना तेवढे चवीलासुद्धा चविष्ट लागतात. आता अशाच पद्धतीने बाकीचे सगळे वडे आपण तळून घेऊया. तर बघू शकता इथे सगळे वडे मी तळून घेतलेले आहेत आणि किती छान वडे बनवून तयार झालेले. अगदी झटपट, याच्यासाठी कुठली पूर्वतयारी करावी लागत नाही, साबुदाणा भिजू घालायची सुद्धा गरज लागत नाही, एकदम झटपट बनवून तयार होते. या उपवासाला एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही एकदा बनवताना उपवास नसला तरीसुद्धा असं बनवून खाता आणि एवढे चविष्ट लागतात. बघू शकता तुम्हाला आवाजावरून कळत असेल मस्त किती कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत ते वडे झालेले आहेत. आणि आपण जे गोल वडे करून घेतले ते सुद्धा बघू शकता मस्त असे तळून तयार झालेले आहेत. अगदी झटपट कमीत कमी टायमात आपले हे वडे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे एक लाईक नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.